हाय मैत्रिणींनो, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये. तर आज मी सकाळच्यासाठी टिफिनसाठी डब्यावर काय बनवलं आहे, तर आज बनवलेली मस्त अशी कोळे कोळे karlyachi bhaji आणि कधी न काढू कडू होणारी अशी karlyachi bhaji बनवलेली आहे. आणि मी ज्या पद्धतीने बनवली ती पद्धत जर तुम्ही वापरून बघितली ना तर तुमची karlyachi bhaji कधीही कडू होणार नाही आणि मुलं पण जे खात नाहीत ना तर ते पण आवडीनं अशी खातील. तर बघा तुम्ही रेसिपी एन्जॉय करा आणि मी काय काय वापरलं, कशी कशी पद्धत वापरली ते नक्कीच बघा. तर चला रेसिपीला आपला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला रेसिपी बघा. तर चला आता सकाळचे साडेसात वाजले आणि मला करायचं आहे आता मस्तपैकी अशी karlyachi bhaji. कधी न कडू होणारी karlyachi bhaji आज आपण बनवणार आहोत. तर सरांनी कसं शाळेतून येताना अशी कोवळे कोवळे मस्त शेतातून अशी कारली आणलेली होती आणि छोट्या छोट्या साईजची, याच्यामध्ये बिया वगैरे काही नव्हत्या. तर मी याला कट करून घेतले आणि दोन दोन तुकडे करून घेतले, याचे बिया अजिबात काढले नाही कारण खूप कवळे होते.
तर याला एखादा दोन मिनटासाठी छान छान असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं.
तर याच्यावर काय करायचं, अर्धा लिंबू टाकले मी, अर्धा चमचा हळद टाकली आणि मीठ टाकलं आणि याच्यामध्ये आपण कारल्याला सगळे मिक्स केलेला मसाला जो आहे तर तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनटं छान असा फ्राय होऊ द्यायचा फक्त तेलामध्ये, जेणेकरून हे बघू शकता सगळे कोरडे झालेले आहेत.
याच्यानंतर क कढईत आपल्या तेल टाकले, तेल छान गरम झाले.
तर याच्यानंतर आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊया आणि एक ग्लास पाणी टाकल्यानंतर काय करायचं, याला एखादा दोन छानशी अशी उकळी येऊ द्यायची. उकळी छान येऊ दिली ना पाण्याला की याचा जो कडवटपणा आहे तो सगळा निघून जाणार आहे, कारण अजिबात कडू होणार नाहीत कारले. तर हे सगळे मी आता याचं पाणी काढून घेतलं आणि याला वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं. याच्यानंतर जो रात्रीचा मसाला होता तर कांदा होता, खोबरं खीस होती, अद्रक लसूण, धने पावडर आणि थोडंसं फूल घेतलं होतं. तरी मी रात्रीचा मसाला थोडासा शिल्लक होता तर आता हेच वापरणार आहोत. इथे मी तेल टाकले, तेलामध्ये छान मोहरी जिरे टाकले, छान तडतडू दिले. जे मसाला टाकला आपण जो आपण रात्रीचा शिल्लक होता, अर्धा चमच लाल तिखट टाकलं, अर्धा चमच हळद टाकलं, गरम मसाला टाकला आणि जो घरगुती मसाला आहे तो एक चमच टाकला. ते छान तेल सुटेपर्यंत याला एकदा मी वाफवून घेतले. याच्यानंतर जे कारले आहेत आपण शिजवून घेतले, उकडून घेतले ते टाकून घ्यायचे. आणि याच्यानंतर आपल्याला जेवढं थोडंसं पाणी, मी दोन कप इथे पाणी टाकलेलं आहे, तर कारण आपण इथे छान उकडून घेतले तर त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे. तर इथे मी अंदाजे दोन कप असे पाणी टाकलेलं आहे आणि याच्यानंतर टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि जे अर्ध लिंबू शिल्लक होतं तर ते मी याच्यामध्ये अर्ध लिंबू जे आहे ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला झाकण ठेवून छान अशी वाफ येऊ द्यायची. आणि बघू शकता एकदम कोरडे पण कारले छान लागत. तर तयार आहे आपली karlyachi bhaji. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. बाय.